गौतमी पाटील आणि आपली भेट कधी झालेली आहे आता शेवटची?
वीस वर्षापासून भेट नाही.
वीस वर्षापासून भेट नाही.
मी पुण्याला होतो नोकरीला.
अच्छा.
मी कॉस्बाज बँक नोकरी, सिक्युरिटी गार्ड म्हणून नोकरी केली.
अच्छा.
हा.
गौतमी पाटील किती वर्षाची होती तेव्हापासून आपला वेळोदे हे गाव सोडलं?
हे आठ आठ न नऊ वर्षाची मी शाळेत दाखल इथं पहिले इथं जन्म झाला, म्हणजे इथं राहिले आई वडिलांकडे, बाबाकडे राहिली. त्या आठ वर्ष झाली, नंतर पुण्याला पाठवलं.
तर पुण्याला लहानीची मोठी तिथंच शिक्षण.
तिथं केले मामाकडे, मामाकडे न बाबा आहे तिथे.
अच्छा.
हा.
तर आता या गौतमी पाटील पूर्ण महाराष्ट्रामध्ये एवढं नाव कमवते, तर आपण तिचा कार्यक्रम वगैरे पाहिला का आपण?
पाहायला गेलं टी व्ही नाही घरात, मग नाशिकला सामान बिटा टाकले, घर बांधलेले.
अच्छा.
दोन तासची बिल्डिंग आहे.
अच्छा.
पुढे अजून इथे माहेर घर आहे.
हो, मग इथं आपण एकटे राहता का?
एकटेच राहतो मग.
अच्छा.
आपलं कोणी बायको नाही, ते काय करणार आहे?
अच्छा.
हाताने स्वयंपाक करतो, खातो.
राहतो. तर किती वर्षापासून आपण एकटे इथं या वेळोदे?
सोड वीस वर्षापासून सोडलं.
वीस वर्षापासून.
बरोबर ना? पुण्यात होतो नोकरीला, त्यावेळेस सांभाळ केली. मुलगीला बी त्रास दिला आणि मुलगीने बी काय केलं, कोणत्याही खावाडी विषय नाही.
हां.
मुलगी म्हणजे मुलगा वागितलं. आता मुलगा नाही ते मुलगी नाही, मला थोडं उद्धार करा, वडील आहे बुवा.
बरोबर. अच्छा, अच्छा.
ती के मी तिच्याकडे अपेक्षा नाही असं बोलतो. मुलगा नाही बुवा असं ती मला दहा हजार मानसिक ते ते घर आहे.
तिने ते गौतमी पाटीलने तुम्हाला काहीतरी मदत केलं पाहिजे.
पाहिजे पाहिजे.
अच्छा.
तिथे जे वाटा दो वावर आहे, अडीच बीघ वावर, तीन बीघ वावर, दोन तालनी बिल्डिंग आहे, घर आहे.
बरोबर.
मला मुलगाच नाही.
नाही. तर
फक्त माझी ते मुलीकडे अपेक्षा नाही, मुलगा नाही म्हणून त्या विषय काढतो.
तर तुम्ही तुम्हाला असं वाटत नाही का की आपल्याला गौतमी पाटील यांच्याशी भेट
भेट होते नाही ना.
नाही?
मिसेस नावाचं भांड्याला भांड लागतं, आता भांडण उकलं, मिसेस ऐकत नाही.
हां, बरं.
थोडे ड्रिंकिंग करू मी बोलतो, तोंडावर बोलतो, मागे पुढे बोलतो.
अच्छा, अच्छा. तुमचं हे विभक्त किती वीस वर्षापूर्वी झालेलं आहे, तुम्ही एकमेकांपासून
हा, एक महिन्याला वीस वर्ष.
झालं आहे. तर गौतमी पाटीलचा कधी फोन वगैरे येतो का आपल्याला?
नाही, फोन येतो, नंबर बदलला ना. मी फोन कर कोण कॉन्टॅक्ट करू शकू?
नाही, नाही. काही अच्छा, अच्छा.
बरोबर आहे ना?
आपण आपण
नंबर माझ्याकडे आहे, पण ते कॉन्टॅक्ट मी फोन करतो, नंबर बदलला आहे.
बरं तर बरं, गौतमी पाटीलकडनं आपण आमच्या माध्यमातून काय अपेक्षा करू इच्छिता?
दहा हजार मागा बाय पण तू दहा हजार मासिक दे तुझे म्हणा.
दर दर महिन्याला आपल्याला दहा हजार रुपये द्यावा. हां, बरोबर.
मुलगा असतं ते मी मागितलं असतं.
अच्छा, अच्छा.
मुलगी म्हणून ते बोलतो.
काय नाव बाबा आपलं?
रवींद्र बाबुराव न्या पाटील.
पाटील.
नेर पगार.
नेर पगार आहे.